चार सोडा आणि मधनं पळत येणार. प्रत्येक वेळेला सांगितलं जाणार नाही, मधनं कुणी पळत यायचं नाही. आपल्याला बाहेरनं राखीव तास आहेत, राखीव तासातनच यायचंय, कुणी मधनं पळत यायचं नाही.
आप्पा कुर्लेकर कुठे गेले? चार मध्ये एकला बनगरगुडे फलटण, दोन ला तडवळे, तीन ला पाटण, चार ला सातारा, पाच ला दररोज, सहा ला सातारा, सात ला कर्जत, आठ ला कोरेगाव आणि नऊ ला पुसेगाव करायचे. चार सोडायचे, झेंडा पंच गती घ्या. फक्त बैलगाडी मालक आपण खाली गाड्या व्यवस्थित उभ्या केल्या तर गट लवकर सुटणार.
वळवा चार वळवा.
मगाशी सुंदर गाडी पळवली मुश्रीफ ड्रायव्हर बुतकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी या टिटवी बैलाचे मालक श्रुती सुनील भोईर गोलवली मुंबई यांच्याकडून मुश्रीफसाठी एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. सुट्टी मेकर तुषार साबळे यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आहे. आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळा चार वळा. चार मध्ये या ठिकाणी नऊ गाड्या आहेत. नऊ गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या मैदानात निकाली पंच, संयोजक, आयोजक.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे.
चार होतोय. चार मध्ये या ठिकाणी सुंदर असे काटा कीर लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. पलीकडे लक्ष आहे, अलीकडे पिस्टन आणि हरणे. सुंदर अशी गाडी पळते, हरणे आणि पिस्टन.
अतिशय सुंदर.
सोनू वायदंडे, शुभम वायदंडे, सोम वायदंडे आणि सुनील वायदंडे, दादा वायदंडे, गोट्या अवघडे, तेजस वायदंडे, आकाश वायदंडे, सोमा वायदंडे, चिक्या वायदंडे, अंकुश वायदंडे, बाबू वायदंडे, दीपक वायदंडे, नितीन वायदंडे, लहू वायदंडे आणि बबलू वायदंडे आपण या ठिकाणी सज्ज राहायचं.
गट क्रमांक चारचा निकाल आहे. चार मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक दोन वरून झाली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे ही गाडी विजयी. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी.